अ, नमस्कार, मी डॉक्टर शेषराव सूर्यवंशी, भरारी पथक मानसी वैद्यकीय अधिकारी संघटना, महाराष्ट्र राज्य. अ, आमची जी मेन मागणी जी आहे माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे, अ, आम्ही सोळा आदिवासी अतिदुर्गम नक्षलग्रस्त जिल्ह्यातील दोनशे एक्क्याऐंशी भरारी पथकातील वैद्यकीय अधिकारी गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून काम करतोय, आदिवासी भागातील आरोग्यसेवा देत आहोत. तर वीस दो वीस सहा दोन हजार तेवीस रोजी माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री येथे एक अ, बैठक निर- झाली. त्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की जे मानसिक वैद्यकीय अधिकारी आहेत त्यांचं समावेशन करण्यात यावे, असा निर्णय आदेश माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला असून ते याला जवळपास दीड वर्ष होत आला आहे, त्याची अजून अंमलबजावणी होत नाहीये. तो निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी की तीन महिन्याच्या आतमध्ये प्रस्ताव सादर करून मंत्रिमंडळासमोर सादर करावा असा निर्देश दिले होते आरोग्य विभागाला आणि आरोग्य विभागाने त्यावर स- योग्य ती कारवाई केलेली आहे. ती आता मंत्रिमंडळासमोर येण्यासाठी माननीय मुख्य सचिव यांच्या पर्यंत ती फाईल गेली असता ती फाईल रिटर्न आरोग्य विभागाला गेलेली आहे. त्यासाठी आमची एकच मागणी आहे की आमचा प्रस्ताव जो आहे लवकरात लवकर मंत्रिमंडळासमोर सादर करावा आणि आम्हाला अ, आरोग्य विभागातील गट बचा रिक्त जागेवर समावेशन करण्यात यावे, अशी आमची मुख्य मागणी आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांना ही आमची नम्र विनंती आहे.
एकूण किती डॉक्टर राज्यभरात कार्यरत?
एकूण सोळा आदिवासी जिल्ह्यामध्ये दोनशे एक्क्याऐंशी डॉक्टर आम्ही भरारी पथकाचे आहोत. त्यामध्ये आदिवासी अतिदुर्गम नक्षलग्रस्त जिल्ह्यामध्ये अहोरात्र आम्ही आरोग्यसेवा देत आहोत. कोविडच्या काळामध्ये सुद्धा जीवाची पर्वा न करता आरोग्य अ, कुटुंबापासून दोन दोन तीन तीन महिने आम्ही लांब राहून आरोग्यसेवा दिलेली आहे त्या संकटकालीन काळामध्ये. तरी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी मीटिंगमध्ये आमचा निर्णय तुरंत त्यांनी मान्य केलेला आहे, पण प्रशासन हे जे आहे ते विलंब करते, टाळाटाळ करत आहे. त्यासाठी पुन्हा आमची अ, माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे हात जोडून की लवकरात लवकर आमचा प्रस्ताव कॅबिनेट समोर आणून मंत्रिमंडळ निर्णय देऊन आम्हाला न्याय देण्यात यावा. धन्यवाद.